नमस्कार, मी ashwin bapat. दुपारचे 4 वाजता आपण बघताय ABP Majha. बातमी पुण्यामध्ये. pune जिल्ह्यातल्या daund तालुक्यातल्या यवतमध्ये तणावाची स्थिती निर्माण झाली. एका व्यक्तीने आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियावर केल्यावर दुपारी 12 नंतर यवतमधले दोन गट आमने सामने आले. आणि या सगळ्या संदर्भात police अधीक्षक sandeep gill या संदर्भात नेमकी माध्यमांना काय माहिती देत आहेत, आपण थेट जाऊया.
आणि गावाचे लोक जे होते ते त्यांनी वेगवेगळे ग्रुप करून गावाचे वेगवेगळे भागाकडे जाण्याचा प्रयत्न केला आणि एक दोन ठिकाणी त्यांनी तोडफोड करण्याचा प्रयत्न सुद्धा केला. आणि त्याच वेळी जे police फोर्स आहे इमिडिएटली त्यांनी आमची प्रथम जे police पार्टी होती त्यांनी रिस्पॉन्ड केला आणि 15-20 मिनिटाच्या सुमारास आमची बाकी police तुकड्या त्या ठिकाणी आल्या आणि त्यांनी ते तरुणाला आव्हान केला, सिटीजन्सला आव्हान केला, काही लोकांना काही ठिकाणी थांबण्यात आला. अशा प्रकारे गावाचं एक तासाचे आत जे आहे ते हे जे घटनाक्रम सुरू झाला होता त्याला शांत करण्यात आला. सध्या गावात आपण आता उभे आहात. गावात कोणत्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न सध्या नाही आहे, शांतता आहे. आणि नागरिकाला आव्हान आहे की असे प्रकारचे जर कोई र्युमर्स वगैरे येत आहे, जसा तुम्ही ऑलरेडी ही एका ठिकाणी आपण रिपोर्ट केला होता पोलिसाला, police आपला काम करत होती, तर तसे प्रकारे पोलिसावर प्रशासनावर विश्वास ठेवून जर असे प्रकारची घटना समोर येत आहे, तुम्ही प्रमाणिक कायदेशीर पद्धतीने जे आहे संविधानिक पद्धतीने आपण ते पोलिसापर्यंत पोहोच करा. police आपला तपास करून त्याला लॉजिकल एंड पर्यंत घेऊन जाणार आहे. कुठल्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केला ते सर्वांचा त्यामध्ये त्रास होते. असा न करता चांगले नागरिक म्हणून आपल्याला समाजामध्ये शांतता ठेवायची, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करायचा नाही, असं आमचं नागरिकाला आव्हान आहे.
सर, नुकसान काय काय झालं याच्यामध्ये सर?
यामध्ये आता सध्या आमची टीम्स आहे, आम्ही सुद्धा आता गावात पेट्रोलिंग करतोय. आमची टीम गावात बंदोबस्त सुद्धा करत आहे. एक दोन ठिकाणी काही शेड होते, टीनचे शेड वगैरे आहे, ते टीनचे शेड एक दोन त्याचं नुकसान झालेलं आहे. एका ठिकाणी एक वाहनचा सुद्धा नुकसान आहे. असे प्रकारचे 2-3 ठिकाणचे आपल्या समोर आलेले आहे. त्याचे ऑलरेडी आमची टीम आहे ते त्याला ऑब्झर्व करून रेकॉर्ड वगैरे घेत आहे.
कोणाला ताब्यात घेण्यात आले?
यामध्ये काही लोक जे आहे त्याचे ते आमच्याकडे आमची पद्धतीने तपास ते चालू आहे. काही लोकांना अहवान पद्धतीने, काही लोकांना सोबत घेऊन बसून police स्टेशनला बसून अशा पद्धतीने हे शांत करण्यात आलेलं आहे.
आता काय परिस्थिती?
आता सध्या गावात शांततेची परिस्थिती आहे. आपण गावात आलो आहे, आता आपण गावाच्या मध्यवर्ती ठिकाणात थांबलोय. गावात पूर्णपणे शांतता आहे. आपले तर्फे सुद्धा लोकांना हे आवाहन केला पाहिजे की कोणालाही कायदा व सुव्यवस्था किंवा कायदा हातात ना घेता शांतपणे शांतता ठेवायची. Thank you.
Sir, ज्या ठिकाणी ज्या व्यक्तीनं जी पोस्ट केली होती तो इथला नाही असं कळतंय, स्थानिक नाही असं कळतंय, तो बाहेरचा आहे का या संदर्भात?
आता यामध्ये कसं आहे की जसं मी सांगितलं की ती तपास चालू आहे. आता तो नेमका राहणारा इथला आहे, कधीपासून इथे राहत आहे, किती वर्ष झालेले आहे, हे सगळ्या गोष्टी तपासामध्ये आपल्याला निष्पन्न होतील.
ठीक, thank you.
ठीक आहे, thank you. Jai Hind, Jai Maharashtra. Pune जिल्ह्यातल्या.
तर या सगळ्या संदर्भात police अधीक्षक sandeep gill हे बोलत होते आणि त्यांनी सविस्तरपणे याबद्दल माहिती दिलेली आहे. आणि आता तपास कशा प्रकारे सुरू आहे, कशा प्रकारे कारवाई होते, या अनुषंगाने नेमकं काय घडलेलं होतं या सगळ्याबद्दल देखील त्यांनी माध्यमांना माहिती दिली. तर यवतमध्ये ज्या ठिकाणी जमाव संतप्त झाला होता त्या ठिकाणाहून आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
मी सध्या आहे daund तालुक्यातील yavat गावामध्ये आणि ज्या ठिकाणी या व्यक्तीनं जी आक्षेपार्ह पोस्ट केली होती सोशल मीडियावरती त्याच्या घराची ही आता अवस्था, जो जमाव जमला होता त्यानं या घरामध्ये जे आहे ते पेटवलेलं आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी अद्यापही धूर जो आहे तो या घरातून बाहेर निघतोय. खरं तर daund तालुक्यातील yavat मधला ही वस्ती आहे आणि या ठिकाणी जो आहे तो या ठिकाणी त्यांनी ज्या व्यक्तीनं आक्षेपार्ह पोस्ट केली होती त्या घराची आत्ताची परिस्थिती. खरं तर आता जो तणाव आहे तो निवळलेला आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी जो आहे तो जाळपोळ करण्यात आलेली आहे. त्याचं घर देखील पत्र्याचं शेड आहे, त्याच्यामधली जी वस्तू आहेत, कपाट असेल, बेड असेल, ती पेटवण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळते. आणि या ठिकाणी जो आहे तो मोठा जो जमाव जो आहे तो या ठिकाणी जमला होता आणि त्यानं जे आहे ते दगडफेक केली. आपण ही परिस्थिती बघू शकतो, त्याच्या आसपासची परिस्थिती या ठिकाणी बघू शकतो. या ठिकाणी मोठ्या प्रमाणे लोक आली, त्यांनी दगडफेक देखील या ठिकाणी केली. खरं तर 26 तारखेपासूनचा जो तणावाचं वातावरण होतं आणि आज जो आहे त्याचं रूपांतर उद्रेकामध्ये झालेलं आहे. पोलिसांनी जमाव पांगवण्यासाठी प्रयत्न केले, जमाव पांगवण्यासाठी अश्रुधुराचा देखील वापर केला गेला. या ठिकाणी स्वतः pune ग्रामीणचे police अधीक्षक sandeep gill देखील घटनास्थळी दाखल झालेले आहेत. आजूबाजूच्या परिसरातून पोलिसांची कुमक देखील मागवण्यात आलेली आहे. आणि आता जी परिस्थिती आहे ती शांततेची आहे. मात्र ज्याने ही फेसबुक पोस्ट केली होती, आक्षेपार्ह पोस्ट केली होती, त्याचं घर या ठिकाणी पेटवण्यात आलेलं आहे.